कराड शहराचा पाणीपुरवठा सुरळीत करण्याकडे लक्ष द्या, आमदार पृथ्वीराज चव्हाण यांच्या अधिकाऱ्यांना सक्त सूचना. पृथ्वीराज चव्हाण यांच्याकडून पाईपलाईनच्या कामाचा आढावा. कराड शहराचा पाणीपुरवठा सुरळीत होण्यासाठी नवीन पाईपलाईन टाकण्याचे काम अंतिम टप्प्यात आहे. यामुळे शहराला सुरळीत पाणीपुरवठा करण्याला प्राधान्य देण्यात यावे, अशा सक्त सूचना माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण यांनी अधिकाऱ्यांच्या आढावा बैठकीत दिल्या. माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण यांनी बुधवारी नवीन कोयना पुलावर भेट देऊन पुलावरून येणाऱ्या पर्यायी पाईपलाईनच्या कामाची पाहणी केली. तसेच महाराष्ट्र जीवन प्राधिकरणच्या कार्यालयात पाणीपुरवठा प्रश्नाचा आढावा घेतला. पाणीपुरवठा प्रश्नावर तोडगा काढण्याचे काम तातडीने सुरू आहे. पुलावरून पाईपलाईन टाकण्याचे काम अंतिम टप्प्यात असून हे काम 2 दिवसात पूर्ण होईल. त्यानंतर त्या पाईपलाईनची चाचणी घेण्यात येईल. ती यशस्वी झाल्यानंतर शहराला नियमित पाणीपुरवठा सुरू होईल, अशी माहिती बैठकीत अधिकाऱ्यांनी दिली असल्याची माहिती माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी दिली. SPoriginative Sunil Parit, Karad.